मुंबईतील शिवतीर्थावर होणाऱ्या मनसेच्या पाडव्या मेळाव्याला मनसैनिकांमध्ये उत्साह. मुंबईतील शिवतीर्थावर होणाऱ्या मनसेच्या पाडवा मेळाव्याचा उत्साह नाशिकमधील मनसैनिकांमध्ये पाहायला मिळतोय. हजारो मनसैनिक सातशे ते आठशे गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे रवाना झाले. नाशिकच्या मनसैनिकांमध्ये पाडवा मेळाव्याचा उत्साह पाहायला मिळाला.
आज नाशिक अ, जिल्हा आणि ग्रामीणमधून जवळजवळ सातशे गाड्यांचं नियोजन झालेलं आहे. सर्व मनसैनिक प्रत्येक ज- ग्रामीण भागातून, तालुक्यातून निघत आहेत. आता नाशिकमधून सर्व मनसैनिक निघत आहेत आणि आज हा फार मोठा मनसैनिकांचा आनंदाचा दिवस आहे. माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व कार्यकर्ते एकजुटीने आज लढत आहे आणि सर्वजण आज मुंबईला अ, रा- शिवतीर्थावर सर्व निघाले आहेत आणि हे सगळे पाच वाजेपर्यंत आमचे सगळे मनसैनिक आज पोहोचणार आहेत.
अण्णा, किती लोक जाणार आहेत, किती गाड्या जाणार आहेत?
त्याच्या पुढे गाड्या आहे,
पदाधिकारी.
पदाधिकारी अ, सोडून म- सातशे गाड्या आहे आणि सर्व माझ्या अंदाजे सहा ते साडेसहा हजार कार्यकर्ते होतील.
अण्णा, अशी माहिती.
मान्य राज साहेबांनी मला म- बोलण्याची संधी दिलेली आहे आणि मी साहेबांचे आभार मानतो. आज आपण बघाल आणि तुम्ही तिथं राहाल, महाराष्ट्राचे जे विषय आहे, शेतकऱ्यांचे विषय आहेत, ते मी त्या ठिकाणी मांडणार आहे.
अण्णा.
महायुती सरकारचेच वावाडे, दुसरं काय, त्यांच्याबद्दलच बोलणार ना, त्यांच्याबद्दल बोलणार बोलणार शंभर टक्के बोलणार. जो अन्याय होतो त्याच्याबद्दल बोललं पाहिजे.